आधीच्या भागात आपण पाहिलं की अभिज्ञाला काही गोष्टी कनिकाकडून माहीत झाल्या. अभिज्ञाने अभिराजला जाब विचारला. त्याने सत्य परिस्थिती सांगितली. त्याचं तिच्यावर किती प्रेम आहे हे सांगितलं. अभिज्ञाने त्याच्याकडून प्रॉमिस घेतलं की तो काहीतरी काम करेल, असा रिकामा बसणार नाही. अभिराजने पहिल्या दिवशी 2-3 ठिकाणी प्रयत्न केले, पण काही उपयोग झाला नाही. तो तिला न्यायला आला. दोघांनी वाटेत आईस्क्रीम खाल्ली. अभिज्ञाचे डोळे पाणवले. आता पुढे बोचलेला पाऊस भाग ४. अभिज्ञा भावूक झाली. तिच्या डोळ्यात पाणी आलं. ते बघून अभिराजने विचारलं, काय झालं अभिज्ञा? तुझ्या डोळ्यात अश्रू का आहेत? अगं मी प्रयत्न करतोय ना. तू असंच वागणार आहेस का माझ्याशी? माझ्या डोळ्यात तुझ्यामुळे अश्रू नाहीत. इथेच मी आर्यनसोबत आईस्क्रीम खायला यायची. आज पुन्हा इथे आले ना, म्हणून आर्यनची आठवण आली. त्याच्या आठवणीचे अश्रू आहेत. सॉरी. अरे it's okay. दोघेही घरी गेले. रात्री अभिज्ञाने उर्वीला कॉल केला. अभिराज असं का वागला हे तिला सांगितलं. अभिज्ञा, तू त्याच्या आईबाबांशी या विषयावर का बोलली नाहीस? उर्वी म्हणाली. उर्वी, अगं मी त्यांना काय विचारू आणि कसं विचारू? त्यांना बोलूनही काय अर्थ गं? मला असं वाटतं अभिराजने स्वतःच्या पायावर उभं राहावं. अभिज्ञा म्हणाली. होईल सगळं नीट. तू काळजी करू नकोस. चल भेटू उद्या. बाय. उर्वीने फोन ठेवला. अभिज्ञा फोनवर बोलून येईस्तोवर अभिराज झोपलेला होता. सकाळी नाश्त्याच्या टेबलवर अभिज्ञाने अभिराजसमोर पुन्हा विषय काढला. अभिराजकडे बघून आज इंटरव्ह्यूला बघतो अभि बोलला. बघतो नाही, तुला जावं लागेल. एक दिवस गेल्याने काही होत नाही. नोकरी अशीच मिळत नाही. खूप प्रयत्न करावे लागतात. अभिराज वैतागून म्हणाला. जातो गं, उगाच किटकिट करू नकोस. तू वैतागून का बोलतो आहेस? मी वैतागून बोलत नाही आहे, पण मी आज नाही जाणार, उद्या बघतो. असं म्हणून तो नाश्ता करता करता उठला. सुनबाई, का त्याला त्रास देत असतेस? तो म्हणतो ना, जाईल तर जाईल. माधवी म्हणाल्या. पण आई, आपण जर त्याला असंच पाठीशी घालत राहिलो ना, तर तो कधीच स्वतःच्या पायावर उभा राहणार नाही. अभिज्ञा. सुनबाई, तू बोलते ते बरोबर आहे. तू त्याच्या मागे लागू नकोस. अभिराजचे बाबा म्हणाले. अभिराज उठून आत गेला. मागोमाग अभिज्ञा पण गेली. काय चाललंय अभिराज? काहीही नाही, पण मला आज जायचं नाही आहे. तू हट्ट करतो आहेस. अभिराज अभिज्ञाच्या जवळ आला. तिचा हात हातात घेतला. तिच्या गालाचं चुंबन घेतलं. तू जा आता, मी तुला न्यायला येतो. अभिज्ञा शांत झाली आणि ऑफिसला गेली. संध्याकाळी अभिराज मित्रांसोबत दारू पिऊन घरी आला. त्याला या अवस्थेत बघून अभिज्ञाचं डोकंच फिरलं. तिचा राग डोक्यात गेला. हाय डार्लिंग. तो अगदी तिच्या जवळ आला. तिने त्याला दूर केलं. तू दारू पिऊन आलास? नाही गं जानू, माझी डार्लिंग, मी दारूला हातसुद्धा लावत नाही. अभिराज, आता गप्प झोप. मला आता तुझ्याशी काहीही बोलायचं नाही आहे.
उगाच मला वाद घालायचा नाही आहे. अभिराज बेडवर पडला आणि लगेच झोपला देखील. अभिज्ञाने त्याच्या पायातले शूज काढले आणि त्याला व्यवस्थित झोपवलं. ती मात्र विचार करत राहिली. काय झालं माझ्या जीवनाचं? काय काय घडतंय माझ्या आयुष्यात? काहीच कळत नाही आहे. काहीच चांगलं घडत नाही आहे. आधी आर्यन मला सोडून गेला आणि आता हा अभिराज, हा तरी असा का वागतो आहे? अभिज्ञा विचाराच्या गर्तेत अडकली. रात्रभर ती विचार करत बसली. पहाटे तिला झोप लागली. ती झोपली असताना अभिराजने तिच्या ओठाची किस घेतली तशी ती उठून बसली. अभिराज, वेडा आहेस का तू? दचकली ना मी? गरमागरम कॉफी. पटकन फ्रेश हो आणि कॉफी घे. आज पहिल्यांदा अभिराज तिच्यासाठी कॉफी घेऊन आला होता. त्यामुळे तिला छान वाटलं होतं. ती फ्रेश झाली. ऑफिसला गेली. रोज ऑफिसला जाणे येणे तिचं रुटीन झालं होतं. दिवस भराभर समोर सरकत होते. 2 महिने होऊन देखील अभिराजला नोकरी मिळाली नव्हती. आता अभिज्ञाची चिडचिड व्हायला लागली होती. ती कधी कधी त्याला खूप बोलायची. तिला असं बोलताना बघून एक दिवस तिची सासू बोलली, का इतकं बोलतेस गं त्याला? मिळेल त्याला नोकरी. आई, त्याला तुम्ही पाठीशी घालू नका. आता तुम्ही त्याची बाजू घेताय. उद्या जाऊन तुम्हीच मला बोलाल की तुझा नवरा तर रिकामटेकडा आहे, काहीच कमवत नाही. दोघींमध्ये वाद होतो आणि दोघींमध्ये अबोला होतो. दोघेही एकमेकींशी बोलत नाहीत. अभिराजला हे सगळं आवडत नव्हतं. पण त्याला घरात वाद नको म्हणून तो गप्प असायचा. त्याचं अभिज्ञावर खूप प्रेम होतं आणि म्हणून तो तिला काही बोलायचा नाही. बघता बघता लग्नाला 6 महिने झाले. अभिज्ञा आणि अभिराजच्या प्रेमाच्या वेलीवर अंकुर फुलायला लागला. अभिज्ञा आई होणार आणि अभिराज बाबा या बातमीने अभिराज खूप आनंदी झाला. तू खरंच सांगते आहेस अभिराज? तिने होकारार्थी मान हलवली. त्याने तिला वर उचललं आणि गोलगोल फिरवलं. अभिराज, बस कर, मला चक्कर येईल. त्याने तिला खाली उतरवलं. मी तुला सांगू शकत नाही मला किती आनंद झाला आहे. त्याने तिला घट्ट मिठी मारली. I am so happy Abhidnya. दुसऱ्या दिवशी दोघेही चेकअपला गेले. डॉक्टरने 3 महिने पूर्णपणे आराम सांगितला. पण डॉक्टर, मी जॉब करते. मला तर रोज जावं लागेल. हे बघ अभिज्ञा, तुझी पहिली वेळ आहे आणि तुझं गर्भ नाजूक वाटत आहे. उगाच काही कमी जास्त नको व्हायला. म्हणून मी तुला पूर्णपणे आराम करायला सांगते आहे. सुरुवातीचे 3 महिने आराम कर, त्यानंतर तू तुझा जॉब करू शकतेस. डॉक्टर, तुम्ही काळजी करू नका. हिची संपूर्ण जबाबदारी माझी. मी हिची काळजी घेईन. कसलाच त्रास होऊ देणार नाही. अभिराज पटकन बोलला. दोघे घरी आले. घरी आनंदाची बातमी सांगितली. सगळे खूप आनंदित झाले. न बोलणाऱ्या सासूने पण तिला आशीर्वाद दिला. तिची दृष्ट काढली. पण नंतर त्यांना कळलं की अभिज्ञा ऑफिसला जाणार नाही आहे. आता 3 महिने तरी ती घरीच आराम करणार आहे. या गोष्टीने सगळ्यांचे हावभाव आणि वागणूक बदलली. कनिका तेवढी बरी वागायची. सकाळी सगळे नाश्ता करायला एकत्र बसले. अभिराज आणि अभिज्ञा पण बसले. नाश्त्याला उपमा बनलेला होता. अभिज्ञा अभिराजच्या कानात हळूच बोलली, अभि, मला उपमा खायची इच्छा होत नाही आहे. दुसरं काही आणून देशील? काय खाणार आहेस?
काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं आहे. ओके, आपण एक काम करू, बाहेर जाऊया, मग तुला जे हवं ते तू खा. ती लगेच आनंदी झाली. बाजूला उभ्या असलेल्या त्याच्या वहिनीने टोमणा मारला, बघा सासूबाई, बायकोचे कसे चोचले पुरवले जात आहेत. आता हिला घरचा नाश्ता नको, बाहेरचं काहीतरी चटपटीत खायचं आहे. बाहेर जायला आणि खायला पैसे खर्च करावे लागतात याची आठवण करून द्यावी लागेल यांना. आता ही 3 महिने घरीच राहणार म्हणजे 3 महिन्याचा पगारही मिळणार नाही. यांचा खर्च कसा चालणार? आत्तापर्यंत आपण यांचे चोचले पुरवले आणि याच्या बायकोचेही पुरवावे लागतील. वहिनीचं बोलणं ऐकून अभिज्ञाच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. अभिराजच्या लगेच लक्षात आलं. त्याला बघवलं नाही. तो लगेच वहिनीला बोलला, वहिनी, अगं काय बोलतेस तू? काय खोटं बोलत आहे? अभिज्ञा रडत उठून खोलीत गेली. तो तिच्या मागे मागे गेला. अभिज्ञा खोलीत गेली आणि रडत बसली. मागेहून अभिराज आला. तिच्या बाजूला बसला. अभिज्ञा, प्लीज रडू नकोस गं. अशा अवस्थेत रडणं बरोबर नाही. आपल्या बाळाला रडकू बनवायचं आहे का तुला? तो गंमत करण्याच्या सुरामध्ये बोलला. अभिराज, तुला गंमत सुचत आहे का? तसं नाही गं. तुझा मूड चांगला व्हावा म्हणून बोलतोय. अभिराज, तू बघितलंस ना वहिनी कशा बोलल्या ते? हो गं. मला पण राग आला. पण मी बोललो ना, तुझी बाजू घेतली ना मी. माझी बाजू घेण्याचा प्रश्न नाहीये अभिराज. आता तुला हातपाय चालवावे लागतील. काहीतरी प्रयत्न करावा लागेल. किती दिवस तू असा घरात बसून राहणार आहेस? प्रयत्न करतोय असं सांगतोस, पण करतोस का? का नाही तुला इतक्या दिवसापासून नोकरी मिळाली? का नाही करू शकला काही? हे बघ अभिराज, तुझं नोकरीचं काहीच होत नसेल तर मलाही माझं बाळ नकोय आणि तुझ्यासोबत संपूर्ण आयुष्यही नकोय. काय बोलतेस तू? असं का बोलतेस? यानंतर असं बोलायचं नाहीये. असं म्हणून तो खोलीच्या बाहेर गेला. सॉरी अभिराज, मी तुला टोचून बोलले, पण दुसरा उपाय नाही. मी टोचून बोलल्याशिवाय तुझ्या मनाला काही लागणार नाही आणि तू मनावर घेणार नाहीस. म्हणून मला टोचून बोलावं लागलं. ती मनातल्या मनात विचार करू लागली. दुसऱ्या दिवशी सकाळी अभिज्ञा उठली आणि किचनमध्ये गेली. तिथे तिने स्वतःसाठी चहा करून घेतला. बाकीचे कोणी तिच्याशी काही बोलले नाही. सासू, चुलत सासू, वहिनी कोणीच काही बोलले नाही. फक्त कनिका तेवढी बोलली, अगं वहिनी, तू का चहा करतेस मला सांग, मी करून देते. नाही, कमीत कमी तेवढं मी करू शकते. तितक्यात चुलत सासूने टोमणा मारला, कनिका, काहीतरी करू दे तिला. बसून बसून वजन वाढेल आणि वजन वाढलं की नॉर्मल डिलिव्हरी होणार नाही. सिझेरियन डिलिव्हरी करावी लागेल. अजून त्यात खर्च वाढेल. करू दे तिला, काही होत नाही. एकतर तिच्या नवऱ्याला कमवण्याची अक्कल नाही, वरून सगळा खर्च आपल्याच माथी. अभिज्ञा चहा न घेता किचनमधून बाहेर निघाली. अभिज्ञा ऑफिसमध्ये जात नव्हती आणि अभिराज काहीही करत नसल्यामुळे त्यांना रोज असं सगळ्यांचं ऐकावं लागत असे. अभिज्ञाला हे सगळे ऐकण्याची सवय नव्हती. ती आधीपासूनच स्वतःच्या पायावर उभी होती. ती सगळं स्वतःच स्वतः करायची. खूप कमी वयात ती कमवायला शिकलेली होती. कधी तिने कोणाचे टोमणे ऐकलं नव्हतं. त्यामुळे तिला या सगळ्याचा खूप त्रास व्हायला लागला. घरचे हिला बोलायचे आणि ही अभिराजला बोलायची. या सगळ्यांमुळे दोघांमध्ये भांडणं व्हायला लागली. अभिराजचं अभिज्ञावर खूप प्रेम असल्यामुळे तो सगळं निमूटपणे ऐकून घ्यायचा. एका रात्री अभिज्ञा त्याला बोल बोल बोलली. त्यावेळी मात्र त्याला खरंच खूप त्रास झाला. त्याने दाखवलं नाही. चुपचाप खिडकीजवळ बसून होता. अभिज्ञा बोलली आणि झोपली. रात्री तिला जाग आली. बाजूला हाताने बघितलं तर कुणीच नव्हतं. तिने डोळे उघडले. बघितलं अभिराज तिथे नव्हता. तिने आजूबाजूला बघितलं तर तो तिला खिडकीजवळ बसलेला दिसला. ती त्याच्याजवळ गेली. त्याच्या खांद्यावर हात ठेवला. त्याने खांदा झटकला. तिला कळलं याचा राग अजूनही गेलेला नाही. ती त्याच्यासमोर जाऊन बसली. त्याचा हात हातात घेतला. त्याने तोही सोडवण्याचा प्रयत्न केला. पण अभिज्ञाने तिचा हात घट्ट केला होता. अभिराज, I am sorry. माझं खरंच चुकलं. मी तुला असं बोलायला नको होतं. पण मी खरं सांगू का? आता मला या सगळ्याचा खूप त्रास होतोय. मला सहन होत नाही रे. अभिराज, मी ऑफिस जॉईन करू का? काही गरज नाही आहे. तुला डॉक्टरांनी आराम करायला सांगितलंय ना? असू दे. मी ऑफिसमध्ये व्यवस्थित स्वतःची काळजी घेऊन काम करेल. तसं मी ऑफिसमध्ये कळवेल. तिथे सगळे चांगले आहेत रे. सगळे माझी मदत करतील. हे असं इथे घरी दिवसभर राहून मी झोपलेली असते. माझं मन कुठेच लागत नाही. नुसती चिडचिड होते. रिकामं बसण्यापेक्षा ऑफिसला गेलेलंच बरं. पण अभिज्ञा, आपलं बाळ महत्त्वाचं आहे. डॉक्टरांनी काय सांगितलं? पूर्णपणे आराम हवाय. ऑफिसला जाणार, मग आराम कधी करणार? आधी घरचे काम करणार, मग ऑफिसला जाणार, त्यानंतर पुन्हा घरी येऊन काम करणार. तुला आराम कधी मिळणार सांग बरं? मला नको आराम. मी कामात व्यस्त असेल तर मला बरं वाटेल. आपलं बाळ छान होईल. असं म्हणत ती हसायला लागली. नाहीतर घरात बसून मी तुझ्यासारखी ठोंब्या होईल. ती पुन्हा हसली. अच्छा, मी ठोंब्या काय? मला ठोंब्या म्हणतेस का? थांब तुला दाखवतो. असं म्हणून त्याने तिचे गाल ओढले. अभि, अभि, सोड मला. अभिराज, दुखतायत माझे गाल. सोड मला. असे बोलून तिने त्याचे हात झटकले. त्याने तिच्या गालावरून हात फिरवला. अभिज्ञा, तुझं सगळं खरं, पण तू माझ्यापासून दूर जाऊ नकोस. मी तुझ्याशिवाय एकही क्षण जगू शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेव. आणि मला प्रॉमिस कर, मी तुला काहीही बोललो, तुला रागवलो, काहीही झालं तरी तू मला सोडून जाणार नाहीस. नाही, नाही जाणार मी तुला सोडून. अभिज्ञा अभिराजच्या कुशीत झोपली. काही दिवस असेच गेले. अभिराजचे नोकरीचे प्रयत्न सुरू होते.
काही ठिकाणी तो इंटरव्ह्यूला गेलेला होता. पण त्याला हवा तसा जॉब मिळत नव्हता आणि जो जॉब मिळायचा तो हा घेत नव्हता. चांगल्या नोकरी मिळवण्याच्या प्रयत्नात त्याने छोटे मोठे काम सोडले. आता हळूहळू त्याची आईही त्याला बोलायला लागली. आधी त्याची बाजू घ्यायची, मात्र आता तीही बोलायला लागली. तिचं बघून वडीलही बोलायला लागले. या सगळ्यांच्या बोलण्यामुळे अभिराजला खूप तणाव यायचा. कधी कधी तो खूप चिडायचा. घरात ताणतणाव वाढत गेला. घरातल्या ताणतणावामुळे अभिराज आणि अभिज्ञामध्ये दुरावा निर्माण होऊ लागला. एका रात्री अभिज्ञा बाहेर गार्डनमध्ये जाऊन बसली. बाहेर खूप जोराचा पाऊस सुरू होता. अभिराजने तिला घरभर शोधलं. ती दिसली नाही म्हणून त्याने बाहेर खिडकीतून डोकावले तर अभिज्ञा पावसात ओलीचिंब झालेली होती. तो लगेच गेला आणि तिला दोन्ही हाताने पकडून आत घेऊन आला. टॉवेलने तिचे केस पुसून दिले. तिचं अंग कोरडं केलं. काय चाललंय अभिज्ञा? काय झालं? तू स्वतःची नाही निदान त्या बाळाची तरी काळजी घे. अशी ओली होऊन आजारी पडलीस ते बाळाला त्रास नाही का होणार? अभिज्ञा मी काही बोलतोय, तुझ्याशी बोलतोय मी. अभिज्ञा गप्प उभी आहेस तू? बोल गं काहीतरी. मला त्रास होतोय या सगळ्याचा. तिलाही खूप त्रास होत होता म्हणून आता आपण बोलायचं नाही असं कदाचित ठरवलं असेल. ती फक्त शांत बसलेली होती. अभिराज तिला खूप बोलला. त्यावर अभिज्ञा भडकली, हो होऊ दे, बाळाला त्रास होऊ दे आणि मलाही त्रास होऊ दे. मरू दे आमच्या दोघांना. काय उपयोग असं आयुष्य जगण्याचा? मला हे मूल नको. आणि मला माझं आयुष्यही नको. तू जग तुला हवं तसं. असं म्हणून ती फ्रेश व्हायला निघून गेली. काय होईल पुढे अभिज्ञाच्या आयुष्यात? अभिराजला नोकरी मिळेल का? काय निर्णय घेईल अभि? पाहूया पुढील भागात. क्रमशः.